नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी काजू बटर पनीरची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी हॉटेल स्टाईल आपण भाजी बनवणार आहोत, पण करायलाही खूप सोपी, कोणीही करू शकेल इतकी सोपी भाजी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा किती छान अशी भाजी दिसत आहे ना. हीच भाजी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी सोपी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि मस्त मजा घेऊ शकता. यासाठी आपल्याला 4 मोठे टोमॅटो घ्यायचे आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि 15 ते 20 काजू मी पाण्यात भिजत ठेवलेले आहे. ते आपल्याला 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचे आहे. टोमॅटो आपल्याला इंग्लिश टोमॅटोज घ्यायचे आहे. जर तुम्ही गावठी टोमॅटो घेतले तर तुमची ग्रेव्ही ही खूप आंबट होईल, त्यामुळे तुम्ही इंग्लिश टोमॅटोज घ्या, जेणेकरून तुमच्या ग्रेव्हीला रंगही छान येईल आणि टेस्टही छान येईल. 4 टोमॅटो घेऊन ते मी मोठे काप करून कट करून घेतले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेत आहे लसूण, आलं आणि एक हिरवी मिरची आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल. जर तुम्ही कोथिंबीर जास्त घातली तर तुमच्या ग्रेव्हीचा रंग हा बदलू शकेल आणि जसा आपल्याला रंग हवा तसा येणार नाही, त्यामुळे कोथिंबीर तुम्ही अगदी कमी घाला. त्यानंतर भिजवलेले काजू आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा धनाजिरा पावडर, हे सर्व घालून आपण मिक्सरला मस्त अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. पाणी घालून तुम्ही ही पेस्ट बनवून घ्या. एकदम सॉफ्ट अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. अशा प्रकारे आपण पेस्ट बनवली आहे. आता आपण भाजी करून घेऊ. यासाठी मी 2 मोठे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. एक हिरवी मिरची मी बारीक कट केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दालचिनी, मोठी इलायची आणि छोटी इलायची घेतलेली आहे. कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलं आहे आणि मोठा बटरचा तुकडा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण लगेचच 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि दालचिनी, इलायची यामध्ये आपण घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही तेजपान घातलं तरीही चालेल. त्यानंतर लगेचच आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा आपल्याला अगदी बारीक कट करायचा आहे. हिरवी मिरची घातली आहे मी. 1 चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तेलामध्ये व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा बटरचा किती फेसवरती आलेला आहे. बटर पनीर बनवत आहोत त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बटर हे थोडं जास्तच वापरायचं आहे. कांदा अगदी बारीक चॉप करायचा आहे. हवं तर तुम्ही चॉपरच्या साहाय्याने एकदम बारीक चॉप केला तरीही चालेल. त्यानंतर मोठ्या फ्लेमवरच आपल्याला कांदा हा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा कांदा हा लवकर परतला जाईल. बघा मोठ्या फ्लेमवर कांदा परतल्याने अगदी 3 ते 4 मिनिटात आपला कांदा हा परतून होतो, जास्त टाईमही लागत नाही. अगदी सोपी भाजी आहे, कोणीही करू शकेल इतकीही सोपी भाजी आहे. 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि 1 चमचा धनाजिरा पावडर. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, नाहीतर तुमची भाजी ही जास्त तिखट होऊ शकते. पाव चमचा हळद घालून घेतली आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये ग्रेव्ही घालून घेणार आहोत. मसाला हा एकदम बारीक दळला असल्याने आपल्या ग्रेव्हीला थिकनेसही छान येतो आणि अगदी क्रीमी अशी ग्रेव्ही आपली तयार होते. त्यामुळे ही भाजी अगदी हॉटेलसारखी लागते. हॉटेलची भाजी काय, त्याच्या दुप्पट ही भाजी खायलाही चवीला होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. तुम्ही दरवेळेस अशाच प्रकारे भाजी करून खाल ही माझी खात्री आहे. आणि अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त तामझाम पण या रेसिपीमध्ये मी केलेला नाही. अगदी सिंपल असे घरातले मसाले वापरले आहे आणि आपली भाजी ही अगदी हॉटेलसारखी तयार होणार आहेत. ग्रेव्ही ही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवतच राहायची आहे. आपण यामध्ये काजू दळलेले आहे, त्यामुळे काजू हे कढईला चिटकू शकतात, त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने ग्रेव्ही ही सततच हलवत राहायची आहे. यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आहे. ग्रेव्हीचा थिकनेस हा तुम्हाला कसा हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. थंड झाल्यावर ही ग्रेव्ही थोडी घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पाणी तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून 5-7 मिनिटं मस्त अशी ग्रेव्ही ही शिजवून घ्या. बघा आपली ग्रेव्ही ही किती छान अशी शिजली आहे, खळखळून अशी उकळी फुटलेली आहे. मस्त असं आपल्या भाजीला थिकनेस आलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून भाजी एकदा मिक्स करून घेऊ. यामध्ये मी क्रीमही घालून घेत आहे. तुमच्याकडे जर क्रीम नसेल तर तुम्ही यामध्ये दुधाची साय मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली आणि ती घातली तरीही चालेल. या ठिकाणी मी दुधाच्या साईचाच वापर केलेला आहे. अर्धी वाटी मी साय घेतली होती आणि ती मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. घरच्या घरी मस्त अशी क्रीम आपली तयार होते.
क्रीम घालून आपल्याला पटपट हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा पनीर मसाला घातलेला आहे आणि 1.5 चमचा किचन किंग मसाला घालत आहे. मसाले हे आपल्याला अगदी शेवट घालायचे आहे, जेणेकरून मसाल्याचा स्वाद हा आपल्या भाजीला खूप छान उतरतो. मसाले घालून परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथी ही मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे आणि ती घालून घेतलेली आहे. बघा किती छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये पनीर घालून घेऊ. पनीरचे हवे तसे काप तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी मोठे उभेच काप ठेवलेले आहे, ते यामध्ये मी घालून घेतले आहे. हवं तर तुम्ही पनीर हे शालो फ्राय करूनही घालू शकता. यामध्ये मी थोडेसे काजूही घालत आहे. काजू तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातले तरीही चालेल. 2 मिनिटं आपण मस्त अशी भाजीला उकळी काढून घेऊ. यामध्ये मी बटर घालून घेत आहे. बटर पनीर करत आहोत त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बटरचा वापर हा थोडा जास्तच करायचा आहे. 2-3 मिनिटं झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेऊया. बघा मस्त अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. पूर्ण मसालेही एकजीव झालेले आहे. मस्त अशी घरच्या घरी आपली काजू बटर पनीर तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी याची टेस्ट येते. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर तुम्ही हॉटेलला जाणं हे विसरूनच जाल. घरच्या घरी तुम्ही मस्त असं बटर पनीर बनवायला लागाल. एकदम सोपी रेसिपी आहे, करायलाही सोपी आणि खायलाही टेस्टी आणि अगदी घरात असलेल्या साहित्यात तुम्ही चमचमीत अशी डिश बनवू शकता. तसेच रोजचं जेवण खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे बटर पनीर मसाला नक्की ट्राय करा. बघा तुम्हालाही खूप आवडेल. मस्त या ठिकाणी मी काजूचे काप बटर घातलेला आहे, कसुरी मेथी वरण घालून घेत आहे आणि वरण थोडीशी मी क्रीम घालत आहे. यावर मी थोडंसं चीजही किसून घेतलेलं आहे. बघा आहे ना अगदी हॉटेलसारखं बटर पनीर मसाला, बघूनच खावीशी वाटत आहे ना. तुम्हीही नक्की करून बघा काजू बटर पनीर मसाला.